हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ काल जो पोस्ट केला होता त्याच्या पुढील भाग आहे आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि सर्व आवरून वगैरे घेतलं आणि दिवाबत्ती करायला सुरुवात केली होती. संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करत होती. देवाबत्ती वगैरे केली, पुस्तक वगैरे आज मला काही वाचायला वेळ पुरला नाही, कारण आज बरंच कामं वगैरे करायची आहेत. अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आज स्वयंपाकाला वगैरे अजिबात सुरुवात केली नव्हती आणि आज दिवसभर काही दगदग झाली होती, त्यामुळे आज काय पुस्तक वाचायला पण वेळ भेटला नाही. त्याच्यात माळ वगैरे जप करून घेतली. माळ वगैरे जप करून झाल्यावर आज स्वामींना मुजरा वगैरे केला. जेव्हा स्वामींसमोर अशी बसते आणि स्वामींच्या मूर्तीजवळ एकटं वगैरे असं बघितलं ना, तर खरंच खूप भारी वाटतं आणि त्यांच्या मूर्तीजवळ बघून जो आनंद होतो ना, तो खूप वेगळाच होत असतो. रोज मी स्वामींजवळ खूप प्रार्थना करत असते, माझ्या परीला लवकरात लवकर बरी करा म्हणून. पण एक दिवस नाही लवकर माझ्या परीला बरं करतील ही स्वामींवर माझी पूर्ण विश्वास आहे. असं म्हणतात देवाजवळ काही मागू नये, पण मला तर राहवत नाही परीसाठी. तर मी रोज स्वामींकडे प्रार्थना करत असते, सतत प्रार्थना करत असते, स्वामी माझ्या लवकरात लवकर परीला बरं करा म्हणून. असं म्हणतात स्वामीं जेव्हा देवासमोर आपण प्रार्थना करत असू आणि अचानक आपल्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर समजून जावं स्वामी आपली प्रार्थना ऐकतात. आणि खरंच माझ्या रोज डोळ्यामध्ये पाणी येतात आणि स्वामी एक दिवस ना एक दिवस ऐकणार हे मला विश्वास आहे. त्याच्यानंतर इथे मी स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली आणि आज स्वयंपाकामध्ये पनीर मसाला बनवणार होती. त्यासाठी इथं पनीर मसाल्यासाठी ग्रेव्ही वगैरे तयार करत होती आणि आज लाईटसारखे एजा वगैरे करत होते आणि मला ग्रेव्ही बनवायसाठी मिक्सर लावायचा होता आणि मी त्यासाठी लाईटची वाट बघत होती. इतर वेळी का लाईटची गरज लागत नाही, कारण आता रोज सगळ्यांजवळ तर चार्जिंगचे बल असतात, त्यामुळे काय लाईटीची गरज लागत नाही. पण आम्हाला आता हा मिक्सर लावायसाठी तर लाईट पाहिजे होती आणि आत्ताच बघा लाईट आली आणि त्याच्यानंतर आता मी लवकर मिक्सर वगैरे लावून घेणार होती. परीचे डॅडो आले होते आणि येताना त्यांनी कोथिंबीर आणली होती आणि एक सोडून दोन आणले होते. मग मी म्हटलं कशाला पाहिजे ते, भाजी करायची आहे का? तर मला ते बोलले होते चालेल भाजी करून घाल मी खाईन. त्याच्यानंतर ते रोज आल्या आल्या इथे परीला पहिले भेटतात. आल्यावर हातपाय वगैरे पण धुत नाही, पण पहिल्या दरवाजातून तिला आवाज वगैरे देऊन तिची आल्या आल्या पप्पी घेतात. मग स्वामीला वगैरे घेतात. नंतर सर्व काही असेल ते कामं पहिलं असतं आमच्यासाठी, दोघांसाठी पण परी आहे. त्याच्यानंतर वगैरे इथं स्वामीला मी त्यांच्या जवळ वगैरे दिलं आणि इथं मसाला वगैरे जी ग्रेव्ही करायची होती ती आता लाईट आली त्यावर लगेच मी ग्रेव्ही मिक्सरला लावायला वगैरे घेतली.
इथे स्वयंपाक बनवा बनवापर्यंत आमच्या दोघांच्या गप्पा चालल्या होत्या. ते मला ऑफिसमधलं काय असेल ते दिवसभराचं असं मला सांगत असतात आणि मी पण दिवसभरामध्ये काय घडलं वगैरे असेल तर मी ते पण आम्ही ते जेवण बनवता बनवताच एकमेकांशी बोलत असतो. कारण आता निवांत बसून गप्पा मारायला वेळच पुरत नाही. कारण जे कामावरून आले तर किंवा कधी कधी लवकर येतात, कधी लेट येतात, 8, 8:30. आता इथे 8 वाजून गेले होते. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवत राहणं, परीला भरवणं, स्वामीला भरवणं, त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे, नंतर परत भांडी कपडे वगैरे करणं, अशामध्ये खूप बराच वेळ म्हणजे होतो आहे. म्हणजे रात्र वगैरे बरीच होते, 11 तर वाजतात एवढी कामं आवरेपर्यंत. मग वगैरे अशा निवांत गप्पा वगैरे मारायला वेळच पुरत नाही. त्यामुळे आता आम्ही जेवण बनवेपर्यंत काही नाही काही गप्पा चालू असतात आमच्या. तोपर्यंत इथं स्वयंपाक पनीर पण बनवायला सुरुवात केलं मी. परीला आमच्या ना जेवणाचे खूप नखरे आहेत, जेवायला ती अजिबात बघत नाही. त्यामुळे तिला ज्या दिवशी नवीन वेगळं काहीतरी बनवलं असेल ना त्या दिवशी ती खूप आवडीने वगैरे शांत जेवते, असं किरकिर वगैरे न करता जेवते. त्यासाठी आज पनीर मी बनवायला घेतलं होतं. म्हणजे पनीराबरोबर ती जेवायला वगैरे नखरे करत नाही, जेवते छान अशी. आता पनीरची भाजी वगैरे बनवून झाली आणि लगेचच मी इथं भाकरी बनवायलासुद्धा सुरुवात केली. इथं एका साईडला भाकरी बनवायला घेतली आणि एका साईडला पालक सूप पण बनवायला ठेवलं होतं. म्हणजे दोन्ही पण एकदम होऊन जाईल. आणि भाकरी वगैरे बनवायला घेतलं ना का स्वामी हा, आणि भाकरी किंवा चपाती पण बनवायचं असेल ना तेव्हा स्वामी हा नेमका रडतोच म्हणजे रडतो आणि सारखं मागे लागून तो उचलून घेण्यासाठी त्याचे नखरे असतात चालू. आता भाकरी बनवताना किंवा असं इतर वेळी त्याला उचलून घेऊन बनवता वगैरे येतं, पण भाकरी घेताना कसं घेणार? मग का आता भाकरी वगैरे करायला येईना, मग तिला त्याच्यासोबत आता मी खालीच भाकरीचं ताट वगैरे घेऊन खालीच बसली भाकरी थापण्यासाठी. पण इथं सारखं वर खाली करून पण कंटाळा येत होता. आणि परीचे डॅडू आज घरी होते, पण त्यांचं काही कुठलं कागदपत्र मेन हरवलं होतं ते शोधतच होते आणि त्यांचं जे काम काही हातातलं पूर्ण होत नाही तोपर्यंत इकडे तिकडे काय लक्ष देत नाही. मला म्हणत होते थोडा वेळ थांब मी घेतो म्हणून, पण जास्त वेळ पण झाला होता स्वयंपाकाला, कारण नंतर परीला वगैरे पण भरवायला वेळ होतो. तिला जेवणाला वेळ वगैरे झाला का मग तिला औषधे वगैरे भरवायला पण खूप वेळ होतो. त्यामुळे तिला वेळेतच भरावं लागतं. म्हणजे 8, 8:30पर्यंत तिला जेवणाला वगैरे सुरुवात केलं तर 9पर्यंत वगैरे होतं. तिचे जेवणाचे खूप नखरे असतात. जेवण वगैरे करून घेतलं, भांडी कपडे वगैरे सर्व आवरून झाली. त्याच्यानंतर ही कोथिंबीर वगैरे आणले होते ना ते सर्व साफ वगैरे करून ठेवलेत. आता कोथिंबीर वडी करायची म्हणते, पण बघूया कधी मुहूर्त निघतोय कोथिंबीर वडी बनवायला.
परीचे डाडू जेवून रात्री 1-2 तासासाठी बाहेर कामाला जातात, 12:30पर्यंत, 12:30 1पर्यंत. आणि हे येताना मला हे घेऊन आले होते. खिशातून जॅकेटमधून ना त्यांनी मला हे हातात दिलं आणि मी असं पटकन विचार केला, हे का आणला? तर पानातून गावाला आमच्या ना या पानातून खरवस देतात. मतलब खरवस कुठून आणला आता रात्री? तर ते बोलले उघडून बघ मग तुला समजेल. मग मी उघडून बघत होते आणि मला हे पानातून आईस्क्रीम वगैरे देतात नाही, पहिल्यांदाच मी बघितलं होतं. आणि म्हटलं हे तुमच्यासोबत पण शेअर करावं. खूप छान आईस्क्रीम लागलं, वेगवेगळ्या फ्लेवरचं आईस्क्रीम होतं. मला तर खूप छान वाटलं. मी पहिल्यांदाच बघितलं होतं पानामधून आईस्क्रीम देतात.